नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, जरा वेगळाच अनुभव घेणार आहे शेतकरी मित्रांकडून. अ, काका, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
मनोहर भीमा म्हणजे राहणार कसबे सुकेणे.
बरं, आपण अ, या क्षेत्रामध्ये कोथिंबीरीचं पीक टाकलं होतं, बरोबर ना?
बरोबर.
तर मग काय अनुभव आला आपल्याला सांगा बरं जरा.
तर आम्ही काय केलं, ह्या कंपनीचं जे बियाण्याला हे चोळलं आहे ना, औषध चोळलं.
औषध चोळलं. हां, कुठून कोणत्या क्षेत्रात चोळलं होतं, इकडं का इकडं?
इकडं चोळलं तर.
इथून इकडं चोळलं होतं, बरोबर?
इथून इकडं चोळलं तर.
हां.
तर ते उतारलं.
हां.
उतारलं आणि ते सव्वा महिन्यामध्ये मार्केटला विकलं पण.
बरं, आणि इकडं?
सत्तावीस.
आणि इकडं?
आणि इकडं चोळलं नाही तर ते ना उतारलंच नाही, कुठं मुडं दिसायचं ते.
नाही नाही, एकाच दिवशी टाकलं होतं का?
एक टाकताना एका दिवशी टाकलं, पण इकडं चोळलं नाही ते.
बरं बरं, नंतर मग उतरलं कसं होतं इकडं?
इकडं कुठं मुडं उतारलं थोडं थोडं, आणि बाकीचं बियाणं तसंच राहिलं.
हां, म्हणजे हे समोर दिसतंय असं. बरं, आणा परत इकडं एक मिनिट. बरं, त्याच्यानंतर मग तुम्ही काय केलं?
मग त्याच्यानंतर हा ते टाकेल होतं ना, त्याच्यात आम्ही हेच औषध आहे ना पाण्याबरोबर सोडलं आणि ते हे नंतर परत उतारलं.
हां. म्हणजे आता हे जे उतरलेलं दिसतंय ते जवळपास दीड महिन्यापूर्वी टाकलेलं बियाणं आहे, बरोबर ना?
हा. हा बरोबर, दीड महिना होऊन गेला, बरोबर.
बरोबर ना? मग तुम्हाला काय वाटतं, हे जे कंपनीचे औषध आहे,
नाही, हे केलं पाहिजेत बा.
बरोबर ना?
आम्हाला वाटतं, आम्ही स्वतःच ही ट्रायल केली ना.
मग तुम्हाला जो अनुभव आला, असा अनुभव घेऊन प्रत्येक शेतकरी मित्रांनी जर त्याचा अभ्यास केला तर शंभर टक्के अ, शेतीतला येणारा खर्च कमी होऊ शकतो.
हा. हा. हा.
आणि तुम्ही इतर पिकांना जर वापरला असेल, कोणत्या कोणत्या पिकांना वापरले तुम्ही अजून?
होऊ शकतं. वापर. गव्हाला पण वापरलंय ना.
बरोबर.
हा.
आणि याच्या अगोदर आपण कोथिंबीरला वापरलं होतं, बरोबर ना?
वापरलं तर.
कशी झाली होती कोथिंबीर आपली?
कांद्याच्या रोपासाठी वापरलं, एकच नंबर पुन्हा.
बरोबर ना?
हा.
मग इतर जेवढे शेतकरी मित्र आहे समजा, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
हा. त्यांनी करायला पाहिजेत बुवा हे औषधं आणून आणि ते करायला पाहिजे.
अनुभव घ्यायला पाहिजे, बरोबर ना?
अनुभव घ्यायला पाहिजे. काम मस्त आहे त्याचं.
ओके, धन्यवाद.